नमस्कार, मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्रात काळी साडी नेसून एक पूजा केली जाते. अर्थात जेव्हा संक्रांत काळ्या साडीत नसते वगैरे तेव्हा. So I have done that puja and then I thought, anyways, जर मी एवढे कष्ट घेतलेले आहेत तर I just make a vlog about it. This is not to flaunt, this is just to be honest, very smug की आज मी गुळपोळ्या बनवलेल्या आहेत and I have made कटाची आमटी वगैरे वगैरे आणि मला ते जमलेलं आहे. I am quite pleased about it. गुळपोळी is a very typical thing जी आपल्याकडे दर संक्रांतीला केली जाते. ती मी दरवर्षीच बनवत असते, पण कटाची आमटी मला जमलेली आहे आणि मला खूप असा आनंद झाला की ये, I did it. ह्या गोष्टी खरं तर फ्लॉन्ट करण्यासाठी नाही आहेत, पण मला स्वतःला खूप आवडलं. I just show you what I done. कटाची आमटी आणि गुळपोळी. टू बी ऑनेस्ट, आज वर्किंग डे आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे हळदी कुंकू प्रकार वगैरे काही होणार नाही आहे, पण I just thought की एक व्लॉग बनवावा and the reason behind it is I am quite smug about it that I have made गुळपोळी आणि कटाची आमटी.